लोखंडे साहेब, अ का बसले तुम्ही असं इतकं तोंड बारीक करून?
आ बसलो जरा, माझं डोकं दुखायला लागले.
डोकं दुखायले?
हम्म.
माझं एक काम करा ना मग, डोकं दुखायला लागलं तर जाऊन त्या त्या महागालच्या पोलला धडक घ्या ना एक, लय डोकं राहतंय नक्की.
माझं ना नाही,
बरं जाऊ द्या, तेवढं गहू चाळा ना.
मला लय कंटाळा आला बसून तिकडे.
चाळू लागा की तेवढं, उठा की चाळू लागा प्लीज.
अरे मला काय काम आहे ठेवलंस का काय? तू बघ तुझं काम तू. हो माणूस बसलं निवांत, एक तर मी नसतो काम करीत असले.
हां, काय होतं, खायला लागत नाही?
खायला लागत नाही मग काय? तू आणतेस काय एकटी तुझ्या वडिलाशीकडून?
पण एक जाऊ द्या, नका करू. पण मी तुम्हाला सांगायला आलते हो एक.
काय?
मला मेसेज पडलाय आता, लाडक्या बहिणीचे तीन हजार पडले हो माझ्या नाव पडले मला तीन हजार लाडक्या बहिणीचे.
आ पडले?
हो.
चाळणी तर कुठे आहे चाळणी?
काय करायला लागले तुम्ही? तेवढे पैसे काढायला जायचं होतं बाहेर हो. आता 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 कशामुळं कशामुळं माझं बी कर देणार, हो द्या ना.
अगं दिवसभर तू कटाळी असेल, किती कोणाची माझी बायको.
हां
तू काय कर, जा बरं.
हां
अं, हा, ते
काय
सेवाशी केलीस का?
आडमुठं माणूस केवायसी म्हणतात त्याला, शेवायशी नाहीत म्हणे.
बरं काय का म्हणणार, तू जा अंगठ्या पैसे निघत आहेत,
हां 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 बरं बरं.
खर्चा पैसे नव्हते, बरं झालं, जा बरं. तेवढं गहू घेतो मी इथं, गहू नीट करतो सगळे, तू पटकन आवर.
हां हां
ह्या इथं दुकान रोडच्या ह्याचं ब- पलीकडे गेलं का ह्या, तिथंच दुकान आहे ते.
हां. काय आला, कशाला दुकान?
हां, पैसे काढून आण तेवढे तीन हजार रुपये.
काय करायचंय?
तीन हजार नाही जास्त पडले असतील.
काय करायचंय?
तुला जेवाय न्यायचंय मला.
आयु,
ह्याच्यात टाक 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 टाक. हे वाटलं काय करता एवढं?
मला जेवायला नेणार तुम्ही?
हम्म, जा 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 लवकर जा.
अयो
इतकी माझी बायको कोणाची म्हणून मला माहित नव्हतं रे बाबा.
होय, लय गुणाची
हो जा जा, नशीब घेऊन आलोय मी.
खरंच ना?
जा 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 लवकर लवकर पटकन आवर आता. आज दिवस मावळा की दुकान बंद होते ती. दिवस आहे तोवर जा.
पण त्या लाडक्या बहिणीच्या पैशावर तुमचा हक नाही हो.
मग कोणाचा आहे? माझा बी हक्क आहे त्याच्यावर.
माझ्या ऐका ऐका, माझ्या लाडक्या भावाचा हक आहे त्याच्यावर. लाडकी बहीण त्यांची मी.
आणि तू माझी लाडकी बायको आहेस.
हा, कवापासून
हा, लग्न झालं त्या दिवशीपासून असायची.
लाडकी बायको?
हो,
किती वेळ?
तू ती बाकीचं बोलूच नको, तुला सांगितलं तेवढं कर फक्त.
हां
अंधार पडला की दुकान बंद होते.
बरं बरं, आवरते आणि हे करते.
जा लवकर. हम्म हम्म
हां, जाते आणि काढून घेऊन येते पैसे.
हम्म.
मग तुम्ही सगळे घरचा गहू चाळून घेता का तवर?
सगळे गहू चाळून घेतो आणि खाली नेऊन ठेवतो, बस का.
हां, बरं झालं मग.
हम्म, जा. गेली वाटतं बाबा, जाऊ दे तिकडे, कोण काम करीत बसून हे. याला गोड बोलून ह्याच्याकडून तीन हजार रुपये घेतो, बरोबर चुना लावतो हिला आता. म्हणलं ना तुला.